मंडळी, Chhava चित्रपट बघून आल्यानंतर असा एक व्यक्ती नाही की तो रडला नाही. कोणाच्या डोक्यातली आळी ही बाहेर निघते तर कोणाचं डोकं सरकतंय. Chhava चित्रपट याची चर्चा ही जगभर होते. महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर चक्क अमेरिका मोठाल्या शहरांमध्ये आता हा चित्रपट दाखवला जात आहे. अशातच छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास हा सर्व जगासमोर आला आणि लोकांना कळलं छत्रपती संभाजी महाराज नेमकं कोण होते. हा इतिहास फक्त महाराष्ट्रापुरता काही लोकांना माहीत होता, तर काही देशातल्या लोकांना देखील हा इतिहास माहीत होता, परंतु तरुण पिढीला हा छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास माहीत नव्हता. चक्क दिल्लीमध्ये एका बहादुराने छत्रपती संभाजी महाराज यांचा Chhava चित्रपट बघितला आणि त्याच्या डोक्याखालची आळी ही सरकली. त्यांनी थेट अकबर जा रोड आहे त्या रोडवर जाऊन अक्षरशः त्यांनी लघवी केली आणि मात्र त्याच्यानंतर डोक्यातली आळी ही कशी सरकली तुम्हीच बघा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराजांचा Chhava चित्रपट बघून आल्यानंतर त्या तरुणांना पाहवलं नाही. आपल्या राजाचा खरा इतिहास जगासमोर आल्यानंतर त्या व्यक्तींनी अकबर रोड या नावावरती पहिली लघवी केली, नंतर संभाजी महाराजांचं हे त्या नावावर पोस्टर लावलं आणि नंतर पुढे तुम्हीच बघा अजून काय झालं.
इस बार पोस्टर ही छपाए, अगली बार अगर हमें ये नाम नहीं चेंज हुआ बोर्ड को उखाड़ के ले जाएंगे,
बोर्ड ले जाएंगे, साले गटर में डाले, गटर में। और इस देश के जितने भी युवा हैं, चाहे वो स्कूल में हो, चाहे वो कॉलेज में हो, चाहे वो मार्केट में हो, चाहे गलियों में हो, चाहे मोहल्ले में हो, मैं आपसे कहना चाहता हूँ ये आपकी भी जिम्मेदारी है। इनके पल्ले और पलते दलाल जितने भी कुत्ते हैं दल्ले, उन सबसे हिसाब ना तुम्हारी बहन बेटियों के वो बलात्कार कर रहे, पतन कर रहे और इस देश का पतन कर रहे। कब तक जागोगे नहीं भाई आप? जय श्री राम, जय गौ माता की, भारत माता की जय।
छोड़ दी गई, उसके बाद भी अगर इन गद्दारों का नाम या इस भारत के अंदर इन रोड के नाम रखवा रखे ना, इससे ज्यादा शर्म की बात कोई और नहीं हो सकती।
बिल्कुल भाई,
ये छत्रपति शिवाजी महाराज के वंशज है। इन रगों में, इन भुजाओं में इनका खून बोलता है, इनका खून बोलता है, भवानी का खून बोलता है। तो इस देश के अंदर ऐसे गद्दारों के नाम की
Chhava चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचे काही कृत्य हे अजून दाखवलेले नाही, परंतु तरुणामध्ये आता हा खून पुन्हा उसळला आहे. थेट अकबर रोड या नावाच्या पाटीवरती जाऊन लघवी केली, नंतर तिथे छत्रपती संभाजी महाराजांचं पोस्टर चिटकवलं आणि हे रस्ते नाव सर्व पुसून टाका, आपला इतिहास दाखवा. तर मंडळी, तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.